येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही अठरा gauge G I section material वापरून आणि ऐंशी मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे मेंटेनन्स फ्री.
साहेब आगे बढ़ो. एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब.
लासलगाव -विंचूर येथे भुजबळ समर्थकांनी केलंय रास्ता रोको. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने नाशिक शहरासह जिल्ह्यात भुजबळ समर्थकांमध्ये नाराजी असल्याचं पाहायला मिळतंय. नाशिक शहरातील मुंबई नाक्यालगत असलेल्या राष्ट्रवादी भवन समोर आज सकाळी त्यांच्या समर्थकांनी आंदोलन केले. या पाठोपाठ जिल्ह्यातील विंचूर येथे नाशिक छत्रपती संभाजीनगर नाशिक या महामार्गावर देखील रास्ता रोको करण्यात आले. जवळपास अर्धा तास येथे रास्ता रोको आंदोलन सुरू होतं. त्यामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडी निर्माण झाली. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आपण पाहू शकतोय. माजी मंत्री छगन भुजबळ यांना योग्य सन्मान न दिल्यास यापेक्षा देखील तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी समर्थकांनी दिला. Bureau report, nine news Maharashtra.